केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री Raksha khadse यांनी परधाडे railway दुर्घटनेतील जखमींची गोदावरी हॉस्पिटल येथे भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. यावेळी त्यांनी जखमींच्या नातेवाईकांचीही त्यांनी भेट घेतली. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका doctor केतकी पाटील, तहसीलदार नीता लबडे, सहजिल्हा शल्यचिकित्सक आकाश चौधरी उपस्थित होते. जखमींची भेट घेतल्यानंतर Raksha khadse यांनी माध्यमांशी बोलताना घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केली.
काल इथे आपल्या Jalgaon जिल्ह्यामध्ये railway ची अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जवळपास तेरा यात्री जे होते ट्रेनमध्ये ते इथे एक्सपायर झालेले आहे. काही नऊ ते दहा पेशंट इथे गोदावरी हॉस्पिटलला आज ॲडमिट आहे. आणि काल मी इथे नसल्यामुळे मी आत्ता अंदमान निकोबारला तिथे होती, तिथून आत्ता आली आणि सगळ्या पेशंटची पाहणी केली. सगळ्यांची माहिती कलेक्टर साहेब आहे, इथे railway प्रशासक आहे व सगळं जिल्हा प्रशासक आहे, त्यांच्याकडनं माहिती घेतली. आता हे सगळे पेशंट स्टेबल आहे. कलेक्टर ऑफिस आणि त्याच्यानंतर railway ऑफिस पूर्ण लक्ष ठेवून आहे. परत हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर्स वगैरे पूर्ण बारकाईने लक्ष ठेवून आहे पेशंटवर. आणि सगळ्यांशी आता बऱ्यापैकी पेशंटशी मी चर्चा पण केली, तर आता ते स्टेबल आहे, काही त्रास नाही आहे आणि नक्कीच अपेक्षा आहे की ते लवकरात लवकर बरे होऊन त्यांना आपल्या आपल्या घरी पाठवण्यात येईल. पण जी कालची काही घटना अफवामुळे जी काही घडली ही अतिशय अत्यंत दुःखद आहे.